नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संबंधित सरकारने आता दुसरा जीआर काढलेला आहे आणि त्या जीआर मध्ये अशा चार महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ आता घेत आहेत त्यांनी या चार गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. तर नवीन जीआर नुसार कोणते बदल करण्यात आलेले आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण सुरुवातीला एक प्रश्न जनरेट करणार आहोत आणि त्याचं उत्तर मिळवणार आहोत. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असा की ज्या महिलांना 3-3 हजार रुपये मिळालेले आहेत मग त्या महिलांना अजून 1500 रुपये येणार आहेत का आणि येतील तर केव्हा येतील याच्या संबंधित आपण चर्चा करणार आहोत. दुसरा प्रश्न, ज्या महिलांनी 31 तारखेपर्यंत फॉर्म भरलेले आहेत त्यांनाही मागच्या महिन्याची पेमेंट म्हणजे 3000 आणि या सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयाचा पगार हे सगळं काही मिळणार आहे का? तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न की ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे मग त्यांनाही ह्या योजनेचा लाभ घेता येईल का आणि घेता येईल तर किती पैसा त्यांना मिळणार आहे आणि कशा पद्धतीने? आणि चौथा आणि महत्त्वाचा प्रश्न असा की ज्या महिलांनी आतापर्यंत म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये देखील फॉर्म भरलेला नाहीये तर ते भरू शकतात की नाही आणि भरतील तर त्यांची मुदत काय आहे? पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपला असा होता की ज्या महिलांना आता 3-3 हजार रुपये मिळालेले आहेत मग त्यांना तिसरा पगार मिळणार आहे का आणि कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे? तर याचं उत्तर आहे की ज्या महिलांनी आता 3-3 हजार रुपये घेतलेले आहेत त्यांना तिसरा पगार हा मिळणार आहे, तोही 15 तारखेच्या नंतर. म्हणजे काळजी करण्याची गोष्ट नाहीये, तुम्हालाही आता अजून 1500 रुपये मिळणार आहेत, म्हणजे मागचे 3 आणि हे 1500 तर असे तुमचे 4500 रुपये आता मिळून जाणार आहेत. दुसरा प्रश्न आपला असा होता की ज्या महिलांनी 31 तारखेपर्यंत फॉर्म भरलेले आहेत मग त्यांचं पेमेंट कसं येणार आहे? म्हणजे मागचे 3000 आणि हे 1500 त्यांनाही 4500 रुपये मिळणार आहेत का? हा मोठा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे की ज्या महिलांनी 31 तारखेच्या आत म्हणजे या योजनेची जी तारीख मर्यादा दिलेली होती ती होती 31 ऑगस्ट. मग 31 ऑगस्टच्या आत ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना 4,500-4,000 रुपये 15 सप्टेंबर पर्यंत मिळतील. म्हणजे जो लाभ मागच्या महिलांना मिळालेला आहे तोच तुम्हालाही मिळणार आहे. तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न की ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांचं काय, मग त्यांनाही लाभ मिळणार आहे का किंवा नाही?
तर 31 तारखेनंतर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे मात्र त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळणार आहेत. म्हणजे गेल्या 3000 रुपयाचा लाभ त्यांना मिळणार नाहीये असं जीआर मध्ये सांगितलेलं आहे. मग हे असं का? कारण की त्यांनी मुदतीच्या आत हे फॉर्म भरलेले नाहीयेत त्याच्यासाठी. चौथा महत्वाचा प्रश्न आहे की ज्या महिलांचा अद्यापही फॉर्म भरलेला नाहीये, म्हणजे सप्टेंबर महिना चालू होऊन गेला पण तरीही त्यांनी फॉर्म भरलेला नाहीये, अशा महिलांसाठी काय? तर त्या महिला सुद्धा फॉर्म भरू शकतात. ज्या ज्या महिला सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरतील त्या महिलांसाठी सप्टेंबर महिन्याच्या पगाराचा लाभ होणार आहे. म्हणून हे चार प्रश्न आपण आज कव्हर केलेले आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने. तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मात्र नवीन जीआर नुसार आता असं सांगितलेलं आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये देखील तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि ज्यांनी भरलेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा पगार मिळणार आहे. मात्र गेले 2 महिन्याचा पगार तुम्हाला मिळणार नाही. हा अतिशय महत्वाचा जीआर गव्हर्नमेंटने पास केलेला आहे.